गुड मॉर्निंग सर्वांना. मी श्रद्धा आज तुमच्यासाठी खास घेऊन आली आहे टेबल कसे लर्न करायचे. काही छोट्या छोट्या ट्रिक्स असतात पहा, त्यामुळे मुलांचे टेबल्स इझिली लर्न होऊन जातात. आपल्याला फार टेन्शन असते की मुलांना टेबल येत नाहीत, त्यांचे टेबल लर्न होत नाहीत, त्यांना मल्टिप्लिकेशन कसे येईल, डिव्हिजन कसे येईल. तर पहा, आज आपण जाणून घेऊयात टेबल कसे लर्न करायचे. सुरुवातीला त्यांना एक टेबल कमीत कमी 5 वेळा आणि जास्तीत जास्त 10 वेळा लिहायला सांगा. लिहून झाल्यानंतर तोच टेबल त्यांना मोठ्याने बोलायला लावा. मोठ्याने बोलल्याने त्यांच्या ते लवकर लक्षात राहते आणि लिहित असताना आणि बोलत असताना त्यांचं जर कॉन्सन्ट्रेशन असेल तर इझिली पटकन टेबल लर्न होतो. तर चला पाहूया आपण एक टेबल. 13 1 जा 13, 13 2 जा 26, 13 3 जा 39, 13 4 जा 52, 13 5 जा 65, 13 6 जा 78, 13 7 जा 91, 13 8 जा 104, 13 9 जा 117 and 13 10 जा 130. ओके, तर टेबल एकदा जोरात बोला आणि ते रायटिंगमध्ये करा, येऊन जाईल आणि लगेच लर्न होईल. Thank you.